निवडणुकीत जातीयवाचक आणि सामाजिक तेढ निर्माण करणारे भाजपचे उमेदवार देवेंद्र कोठे यांच्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी आडम मास्तर यांनी केली आहे.
सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघात प्रत्यक्ष आणि सोशल मीडियावर प्रसिद्ध झालेल्या खोट्या बदनामीकारक मजकुरान्वये आदर्श आचारसंहिता भंग प्रकरणी भाजपचे उमेदवार देवेंद्र कोठे यांना अपात्र ठरवून मुख्य आरोपी करावं. आरोपी न करता व्हॉट्सॲप ग्रुपच्या ॲडमिनला आरोपी केला आहे. निवडणूक यंत्रणा या काळात चोवीस तास सक्रिय असते असं माझं मत आहे. माझे प्रतिनिधी ॲडव्होकेट अनिल वासम यांनी तक्रार दिल्यानंतर ताबडतोब संबंधित समाजमाध्यमाचं खातं ब्लॉक करून आरोपींना ताब्यात घेतलं पाहिजे होतं. तसं न झाल्यानं माझ्या विरुद्ध केलेल्या खोट्या प्रचाराला वेळ मिळाला, त्याचा माझ्या मतदारांवर परिणाम झाला आहे. त्याबद्दल योग्य ती कारवाई व्हावी. संबंधित पोस्टचा प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष फायदा माझ्या विरोधातील सर्वच उमेदवारांनी घेण्याचा प्रयत्न केला. ही पोस्ट अनेकांनी लाईक, शेअर, फॉरवर्ड आणि स्क्रीनशॉट काढून स्वतःकडं मतदार वळवण्यासाठी वापरली. अशा सर्वांवर त्वरित कारवाई होणं गरजेचं होतं. ती का केली गेली नाही आणि होणार आहे का? तरी संबंधितांवर कडक आणि कठोर कारवाईचे आदेश द्यावेत अशी मागणी माकपचे उमेदवार नरसय्या आडम मास्तर यांनी जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे केली आहे. यावेळी शिष्टमंडळात नरसय्या आडम मास्तर यांच्यासह पक्षाचे जिल्हा सचिव advocate M H Shaikh, advocate Anil Vasam आदी उपस्थित होते.
मतदारामध्ये संभ्रम निर्माण करण्याचा आटोकाट प्रयत्न त्याने केला. म्हणून आज जिल्हाधिकाऱ्याला पक्षाच्या वतीनं शिष्टमंडळ भेटण्याकरता आलो, परंतु आज रजेवर असल्यामुळं आर डी सीला आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि माझी मागणी आहे, श्री देवेंद्र कोठे याच्यावर पोलीस कारवाई व्हायला पाहिजे. ज्यांनी अशा पद्धतीची बातमी प्रसारित केली त्यांना ताबडतोब तुरुंगात डांबलं पाहिजे. इतकंच नाही, आमची मागणी आहे एकोणीसशे एक्कावन्न लोकप्रतिनिधी कायद्यानुसार देवेंद्र कोठे यांना सहा वर्ष निवडणूक लढण्यास अपात्र करावं, अशा पद्धतीची आम्ही जाहीर मागणी करीत आहोत.